हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. गेले 5 दिवसाची सुट्टी कशी गेली ना ते समजलंच नाही. म्हणजे व्हिडिओला मी 5 दिवस सुट्टी घेतलेली होती, पण गावाकडं माझ्या जवळजवळ ना 8 दिवस गेले आणि तिकडं गेल्यानंतर ना मी काहीच व्हिडिओ शूट केलेले नव्हते, कारण मी 2 दिवस सासरी होते आणि तिकडं सारखं मोबाईल घेऊन बसणंसुद्धा बरोबर वाटत नाही. आणि दरवेळेस हे असतात माझ्यासोबत, पण ह्यावेळी नव्हते, त्याच्यामुळे व्हिडिओ कोण काढणार, त्याच्यामुळे मोबाईल मी जास्त काही घेतला नाही किंवा शूट वगैरे करत बसले नव्हते. जे काय आपलं रेग्युलरचं असतं ते सगळं केलं आणि मग मी माझ्या माहेरी आले. म्हणजे 2 दिवस यात्रा झाली आणि यात्रेच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी शिळी यात्रा असते ना त्या दिवशी संध्याकाळी मी माझ्या माहेरी गेले आणि मग तिथं पण 2-3 दिवस मस्त घालवले. तिथं पण माझी मैत्रीण आलेली होती. जे काही शॉर्ट व्हिडिओ बनवलेले आहेत ना मी तुमच्यासोबत हळूहळू ते सगळे शेअर करेल, कारण खूप जास्त व्हिडिओ पेंडिंग आहेत. एडिट करून ठेवले, फक्त व्हॉइस ओव्हर वगैरे करायचा राहिला. आणि माहेरी गेल्यानंतर ना 2-3 दिवस मस्त सुट्टीच घेतली, आराम केला छान असा. आणि आता सुट्टी कशी गेली ते समजलंच नाही. फायनली मी पुण्यामध्ये येऊन पोहोचले आणि आल्यानंतर म्हणजे मी रविवारी संध्याकाळी 10:30 का 10:45 वाजता मी पुण्यामध्ये आले. त्याच्यानंतर मग मस्त जेवण केलं, बाहेरूनच पार्सल आणलेलं होतं ह्यांनी येताना. मग जेवण केलं आणि ते सगळं जसं आहे तसं ठेवून दिलं होतं. पण जेव्हा मी घरामध्ये पाऊल ठेवलं ना तेव्हा मला एवढं कसं तरी झालं होतं ना, म्हणजे सगळीकडं कॉक्रोचच दिसत होते. घरात तर एकही कॉक्रोच नव्हता, पण कुठून एवढा आला काय माहिती. आणि असं पण नव्हतं की घर बंद होतं. रोज संध्याकाळी सकाळी हे घरामध्ये असायचेच, फक्त जे काय आपलं रेग्युलर त्यांचं ऑफिस होतं ते सुरू होतं. तरी पण एवढे कॉक्रोच आलेत की काही सांगायलाच नको. आणि रात्रीचं जेवण पण गॅसवरती बनत होतं. घरामध्ये सगळीकडं पसाराच पसारा झालेला होता. गावाला जाताना पण तेच करायचं आणि आल्यानंतरनं पण तेच करायचं. हीच असते अशी बाईची लाईफ. माणसांचं काय नसतं, त्यांना काय फरक पडत नाही. ते येतात, खातात, बसतात, उठतात, जातात आणि ऑफिसला निघून. त्यांना काय एवढ्या घरच्या गोष्टींचा हे नसतो. पण जी बाई घरामध्ये दिवसभर काम करते तिलाच माहीत असतं की घराची अवस्था काय होते आपण 2 दिवस बाहेरून आल्यानंतरनं. 2 दिवस जाऊ किंवा 4 दिवस, भले एकही दिवस घर बंद असेल तर घराची अवस्था पूर्ण बघण्यासारखी होते. आणि एवढंसुद्धा काही खराब झालेलं नव्हतं, कारण हे रेग्युलर झाडू वगैरे मारत होते, त्याच्यामुळे धूळ वगैरे काय नव्हती. आणि मला वाटते ना फॅनचा सुरूच होता दिवसभर घरातला, म्हणजे रविवारी, त्याच्यामुळे घरामध्ये वातावरण सगळं फ्रेशच होतं, निदान हॉलमधलं तरी. त्याच्यामुळे आल्यानंतर मला काही एवढा कंटाळा जाणवला नाही. इथे धनुषला ना करमत नव्हतं, म्हणजे जसं की तो 8 दिवस आता गावाकडेच होता, मुलांच्याबरोबर खेळलेला. भाऊ माझा त्याचा खूप लाड करतो, मग ते त्याला सगळं आठवत होतं आणि त्याचं म्हणणं होतं की मम्मी तुम्हाला आता घेऊन बस म्हणून. पण त्याला घेऊन बसायला माझ्याकडे वेळ नव्हता, कारण मी दुपारनंतर कामाला लागले होते आणि पटपट आवरायचं होतं. म्हणून म्हटलं चला आता त्याला बसवून दिलं एका जागेवरती आणि मग मी माझी कामं करायला घेतली.
तुम्ही सगळ्यांनी खूप जास्त प्रेम दिलं, म्हणजे भरपूर अशा मला इन्स्टाला DM येत होते की व्हिडिओ का पोस्ट करत नाही आहे, काय झालं, किंवा गावाला गेल्यानंतर ना तू काय शूट केलेलं नाही आहेस का. ते बघून मला एवढं भारी वाटत होतं ना, म्हणजे मी माझ्या मम्मीला पण ते दाखवलं की बघ मम्मी, असे मेसेजेस येतात की मी जर नाही व्हिडिओ पोस्ट केले तर. आणि मी पण तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त मिस केलं. म्हणजे ती रोजची सवय होऊन जाते की व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर ना किती व्ह्यूज आले, काय काय कमेंट आले. मला व्ह्यूजपेक्षा जास्त मला कमेंटशी देणं घेणं असतं की मला असं वाटतं की कमेंट्स याव्यात, मी त्यांना रिप्लाय करावा. आणि हा, मी वेळ भेटेल तेव्हा रिप्लाय करतच असते, पण आल्या आल्या कमेंट बघते की काय कमेंट आले किंवा सबस्क्रायबर वाढत आहेत का ते सारखं चेक करणं. पण ज्यावेळेस व्हिडिओ शूट करत नव्हते, व्हिडिओ पोस्ट करत नव्हते, त्यावेळेस एकही फॉलोअर आपला सबस्क्रायबर वाढलेला नाही किंवा कमेंट तर येत होत्या अशा, पण एवढा वेळ नव्हता माझ्याकडे की मी कमेंटला पण रिप्लाय देईल म्हणून. पण तेवढं सातत्यानं बघणं होतं माझं की किती व्ह्यूज गेले की काय. त्यातून मी सगळ्यांना खूप जास्त मिस केलं आणि तुम्ही पण तेवढंच प्रेम दिलं, त्याच्याबद्दल मी खरंच तुमची खूप खूप आभारी आहे. आता घेते कामं करायला, म्हटलं चला बसून पण काय उपयोग नव्हता. धनुष लगेच माझ्या पाठीमागे आला आणि मी तुम्हाला म्हटलंच मगाशी की हे जेवण वगैरे बनवून खात होते. अगदी सॅटर्डे संडेसुद्धा त्यांनी बनवून खाल्लेलं होतं. सगळी भांडी घासून ठेवलेली होती, पण तरी पण म्हटलं की माणसांची भांडी घासण्याची पद्धत आणि आपली पद्धत वेगळी असते. भलेही त्यांनी स्वच्छ घासून ठेवलेली होती, पण ती आपल्या मनाला काय पटत नाहीत. शेवटी आपलं घर आहे, मी तर म्हणते माझं किचन आहे, ते मीच कसं तरी ते छान ऑर्गनाईज करणार किंवा भांडी कशी घासायची हे सगळं माझ्यावरती डिपेंड आहे. मला दुसऱ्या कोणी भांडी घासलेली सुद्धा आवडत नाहीत. म्हणून मग मी परत ती जाळीतली काही जी भांडी होती ना ती सगळी काढली खाली, सगळी घासून घेतली. बेसिनमध्ये पण खरकटी भांडी होती, कारण सकाळी मी धनुषला मॅगी वगैरे करून दिली, ते आमचा चहा वगैरे झाला होता, ती सगळी भांडी होती, मग ती सगळी घासून घेतली. किचन ट्रॉलीमधलं पण सामान काढावं लागेल, कारण आल्यानंतर बघितलं मी त्याच्यामध्ये पण कॉक्रोच होते. पण मी लागेल असं भांडं सगळं धुवून घेतलं, असंच डायरेक्टली काही वापरलं नाही. त्याच्यामुळे म्हटलं जरा हळूहळू करावं, कारण सगळी एनर्जी संपून जाते. कारण एवढा प्रवास माझा संडेला तर माझा खूप जास्त प्रवास झाला. म्हणजे सकाळी मी मामाच्या घरी गेलते, संध्याकाळी आल्यानंतर परत इकडं आले, त्याच्यामुळे मला खूप जास्त कंटाळा आलेला होता. म्हणून म्हटलं जे काही काम आहेत ना ते सगळे हळूहळू करून घेता, एकाच दिवशी एवढा लोड घ्यायला नको. भांडी घासून झाल्याच्यानंतर मी लगेच गॅस घासायला घेतला. गॅसवरती पण बरीचशी धूळ बसलेली होती, म्हणून म्हटलं ते पण क्लीन करून घ्यावं. गॅस घासून घेतला आणि खरंच सांगते इतका वेळ लागतो ना गॅस घासायला, म्हणजे 15 मिनटं तर कुठं जातात समजत नाही ते घासून व्यवस्थित पुसून घ्यायला. आणि वाईप्स पण थोडीशी खराब झाली असल्यामुळे त्याच्यामुळे पाणी व्यवस्थित सोक होत नाही, त्याच्यामुळे ना खूप जास्त वेळ लागत होता. म्हणून म्हटलं चला आता कॅमेरा बंद करते, पटपट करून घेते आणि त्याच्यानंतर मग जे काय आहे ते शूट करायला घेते. माठ घासायचा होता, रात्रीपासून माठामध्ये मी पाणी भरून ठेवलेलं नव्हतं, म्हणून माठ स्वच्छ धुवून घेतला आणि तो भरायला लावला.
बॅगमधले तर मी काहीच कपडे धुण्यासाठी काढलेले नव्हती, कारण ना माझ्याकडे तेवढा वेळ पण नव्हता आणि ह्यांची एवढी जास्त कपडे होती ना धुण्यासाठी, म्हणजे आठवडाभराचे ढीगभर असे कपडे पडलेले होते. प्रत्येक दिवसाचा शर्ट, सो म्हटलं त्यांची कपडे आधी वॉश करून घेऊयात, कारण आत्ताच सॅटर्डे संडे गेला आहे आणि आता परत ह्या आठवड्यासाठी घालण्यासाठी त्यांना कपडे पाहिजेत, म्हणून म्हटलं त्यांच्या कपड्यांची पहिल्यांदा व्यवस्था करते, नाहीतर काय होईल परत फी बॅग काढत बसले आणि सगळे धुत बसले कपडे, तर ह्या कपड्यांना खूप जास्त वेळ होईल. आणि बॅगमधले कपडे काही एवढी महत्त्वाची नाही आहेत, ह्यांची महत्त्वाची आहेत म्हणून ह्यांचे कपडे धुण्यासाठी काढली. आणि एवढे सगळे शर्ट्स होते, पॅन्ट, मग म्हटलं चला आता सगळी एकदम भिजत घालून घेते आणि मग नंतर जी काही कामं आहेत ना ती करायला घेते. इथं कपडे छान अशी भिजत घालून घेतले आणि मग मी म्हटलं आता गॅलरी वॉश करून घेते, कारण ज्यावेळेस कपडे सगळे धुवून होतील, सुकायला टाकेल तेव्हा गॅलरी तर निदान स्वच्छ असली पाहिजे, नाहीतर वरती सगळे कपडे सुकायला टाकायचे आणि त्याच्यानंतर गॅलरी धुवत बसायची. ही काही गोष्ट मला आवडत नाही किंवा मी असं करत नाही. नेहमी पहिली गॅलरी वॉश करून घेते, सुकून देते छान आणि त्याच्यानंतर मग जे काही कपडे धुतलेले असतील ना ते सुकण्यासाठी टाकते. गॅलरीमध्ये एवढी सगळी धूळ बसलेली होती ना, म्हणजे मी इथं असताना पण रोजच्या रोज गॅलरी वॉश करते, त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाही. आणि इथं काही 8 दिवसांची गॅलरी अशीच होती. माणसं घरामध्ये असतील तरी पण त्यांना ही कामं करायला नको वाटतात, नको वाटतात म्हणण्यापेक्षा त्यांना तेवढा जास्त वेळ भेटत नाही. ऑफिसमधून आल्यानंतरनं पण कामं करायची असतात किंवा त्यांचे बाकीचं जे काय असतं ते चालूच असतं. म्हणून मग ह्यांना फक्त सांगितलं होतं की तुम्हाला जमेल तेव्हा झाडांना पाणी घाला, तेवढीच माझ्यावरती कृपा करा, बाकी काही नाही केलं तरी चालेल. त्यांनी छान अशी झाडांची केअरसुद्धा घेतलेली होती. ऑफिसला जायच्या आधी रोज झाडांना पाणी टाकून मगच ऑफिसला जायचे आणि मला सांगायचे पण की झाडांना पाणी टाकले म्हणून. एवढी काही जास्त झाडं नाही आहेत, पण मला असं वाटतंय जे आहेत ना 4-5 तीच छान असावीत, उगाच जळून जायला नकोत म्हणून. इथे गॅलरी पण छान अशी वॉश करून घेतली आणि तुम्ही बघू शकता गॅलरीचा लुक एवढी मस्त वाटत होती. इतकं छान मस्त थंडगार वारं सुटलं होतं त्याच्यामध्ये. ह्या झाडातले जे काही झाडं आहेत ना हिरवेगार, ते खूप मस्त वाटत होतं. आणि हे फक्त 2-3 तासासाठी राहतं. एकदा का वारं सुटलं की धूळ यायला मग सुरुवात होते आणि मग सगळी गॅलरी परत खराब होऊन बसते. मातीचा कणकण बसले ना की अख्खी गॅलरी खराब होऊन जाते. इकडे माठ मी डायरेक्टली फिल्टर खालीच भरण्यासाठी लावला होता, कारण जर मग घेऊन जर पाणी टाकत बसायचं म्हटलं ना की इतका वेळ लागतो ना, ते एवढा वेळ घालवण्यासाठी खूप जास्त कष्ट पण असतं, म्हणजे थांबा भरेपर्यंत, नंतर मग टाका. म्हणून डायरेक्टली म्हटलं की 2 मिनटाचा मला त्रास होईल हा माठ उचलायला, पण मी डायरेक्ट भरून घेणार आणि त्याच्यानंतरच मग स्टँडवरती ठेवून देणार. मी तसंच केलं. आणि इथे धनुषला कोकम सरबत प्यायचा होता. धनुषची तब्येत खूप खराब होती, म्हणजे 2-3 दिवस त्यानं अक्षरशः पाणीसुद्धा पिलेलं नव्हतं आणि न खाता पिता पण त्याला उलटी आल्यासारखं होत होतं. गेल्यानंतर न दवाखानाच मागे लागला होता. आत्ता कुठंतरी बरं वाटतंय, म्हणजे रात्रीपासून तो खूप ठीक झाला आहे, म्हणजे खातोय पितोय वगैरे व्यवस्थित, म्हणून त्याला कोकम सरबत बनवून दिलं आणि मग तो ते गेला हॉलमध्ये बसून प्यायला. पण तोपर्यंत म्हटलं आता किचनमधलं जे काय आहे बाकीचं ते आवरून घ्यावं. आणि खरंच सांगते, एवढं दिवसभर काम केले म्हणजे मी न थकता न बसता, पण ना काहीच काम माझ्या मनासारखं झालं नाही. आणि कदाचित असं पण असेल ना की गावाकडं गेले तिथं सगळ्यांना नाराज करून आले मी, कारण अचानक आले मी, असं प्लॅन नव्हतं. प्लॅन होतं सोमवारी यायचं, पण मी अचानक संडेलाच निघून आले. त्याच्यामुळे सगळे नाराज झाले होते, भाऊ, पप्पा, मम्मी. आणि त्यांना नाराज केल्यामुळे मग मला पण खूप जास्त वाईट वाटत होतं. पण निर्णय माझा होता की चल मी जाते पुण्याला म्हणून. म्हणून मग असं मनात वाटत होतं ना कधी, म्हणजे असं कुठंतरी मनात येतं की काय नाही आपण सगळ्यांना नाराज करून आलो आहे. आणि मी शरीराने जर इकडं असेल ना तर मी खरंच सांगते, मी मनानं अजून पण तिकडे, कारण तिकडं आता पप्पांची पण तब्येत बिघडली, त्याच्यामुळे मनाला खूप जास्त वाईट वाटते. आणि विचार करत होते की जर मी नसते आले इकडं, त्यांचं सगळ्यांचं ऐकलं असतं तर आज मी पप्पांसोबत असते. जास्त काय नाही झालेलं, नॉर्मलच, पण तरी पण खूप जास्त मनाला वाईट वाटतं, कारण माझ्यामुळे मम्मी पप्पा भैया तिघं पण नाराज झाले. त्याच्यामुळे पण ठीक आहे म्हटलं, आता परत जाणार आहे मी गावाला, त्यावेळेस मी मस्त 8 दिवस मम्मी पप्पांसोबत राहील, त्यांच्यासोबत छान असा टाईम स्पेंड करेल. आणि माझ्यापेक्षा जास्त लळा धनुषचा आहे, म्हणजे जोपर्यंत मुलं लहान आहेत ना तोपर्यंत सगळ्यांना कौतुक वाटतं आणि तोपर्यंतच ते सगळे म्हणतील की काय नाही बाबा तू राहा म्हणून. नंतर न कोणीच म्हणणार नाही की राहा, एकदा धनू मोठा झाला की. ह्या गोष्टी मला लवकर समजल्या नाहीत आणि मी पटकन असा निर्णय घेतला की काय नाही मला जायचं आहे म्हणून, आणि मी निघून आले. पण ठीक आहे म्हटलं, तर यात्रेला जायला ना त्यावेळेस मस्त 8 दिवस त्यांच्यासोबत सगळं जे काय आहे ना टाईम स्पेंड करेन. आत्ता मनाला वाईट वाटून घ्यायला नको. इथे सगळे कपडे वगैरे धुवून टाकले आणि हे इमोशनली तुमच्यासोबत पण हे असंच होत असेल की काय नाही गेलो आहे आपण आणि परत यायची माघारी इच्छा झाली, पण घरच्यांचं मन आहे असं की नको जाऊस तू, राहा इथेच. सगळ्यांचं मन असतं, पण इकडे नवऱ्याचं पण मन जपावं लागतं, कारण ते खूप दिवस झाले एकटे एकटे राहिले होते, म्हणजे 8 दिवस फर्स्ट टाईम ते आम्हाला सोडून 8 दिवस असे एकत्र राहिले होते. एव्हरी सॅटर्डे संडे मग ते तिकडे येतात जेव्हा आम्ही तिकडं जाईल तेव्हा. पण ह्यावेळेस ते आले नव्हते, कारण त्यांना ऑफिसचं काम होतं आणि त्याच्यामुळे आमचं पण तिकडं मन लागत नव्हतं. आणि जास्त करून धनुषला पण खूप जास्त त्रास होतो, त्याला त्याच्या पप्पांची खूप जास्त सवय लागली, म्हणजे त्याला 2-3 दिवस नाही दिसले ना तर काही फरक पडत नाही, पण त्याच्यानंतर ना त्याला वाटतं की सगळे माझ्यासोबत असावेत किंवा ॲटलिस्ट पप्पा मम्मी तर दोघं नेहमीच सोबत असावेत असं त्याला वाटतं. चला आता आपण मेन मुद्द्यावरती येतात. ते खूप झालं, म्हणजे मनाला वाईट वाटतंय, पण ते थोडे दिवस आता तसंच होणार की आपण सगळ्यांना हे करून आलो आहे म्हणून. इथे संध्याकाळी मस्त फ्रेश झाले, म्हणजे कपडे धुवून झाल्याच्यानंतर ना सगळेच कपडे माझे ओले झाली होती. आणि मग म्हटलं चला आता ड्रेस वगैरे चेंज करून घेते, संध्याकाळी बाहेर पण जायचं होतं. म्हटलं डबल डबल ड्रेस बदलत बसण्यापेक्षा ना आत्ताच जो काय आहे ना तो ड्रेस चांगला घालून घेते. आणि बऱ्याच जणांना वाटतं की मी कुर्ती घालून ड्रेस बनवावा, सॉरी कुर्ती घालून व्हिडिओ बनवावा, बऱ्याच जणांना वाटतं की मी साडी घालून व्हिडिओ बनवावा. पण खरंच सांगते, जो काय माझा कम्फर्ट झोन आहे ना तो म्हणजे मला सवय लागली की टी शर्ट आणि प्लाझो घालायचं. कधीतरी मला असं वाटतं की माझी तब्येत खूप जास्त होत चालली आहे का, किंवा मला ते कपडे सूट होत नाहीत का. मला वाईट वाटतं की खरंच बाबा आपल्याला असं म्हणतायत, म्हणजे त्यांना असं वाटत असेल की ते कपडे मला सूट होत नाही आहेत. पण ठीक आहे, मनाला असं ठरवलं की आपण सगळ्याच गोष्टींची सवय लावून घेऊया, ड्रेस, साडी, कुर्ती, त्याच्यानंतर जे काही आपलं टी शर्ट वगैरे आहे, जीन्स, त्या सगळ्या गोष्टी. आणि प्रत्येकालाच अशी हौस असते की सगळ्या प्रकारचे कपडे माझ्याकडे पण असावे, त्यातलीच मी एक आहे. मला खाण्यापिण्यापेक्षा जास्त किंवा बाकीच्या शॉपिंगपेक्षा जास्त मी माझा कपड्यांवरती जास्त भर असतो, कारण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कपडे घालायला मला प्रचंड आवडतं.
ती हौस आत्ता माझी कुठेतरी चालू झाली की ह्यांचा पण फ्रीडम आहे की नाही, तू अशी कपडे घाल, तशी कपडे घाल. सो मग हळूहळू त्या सगळ्या गोष्टी चेंज करत जायचं. असं नाही की एकावरतीच थांबायचं आपण, फक्त साडीवरतीच असं नाही, फक्त कुर्तीवरती असं पण काही नाही. प्रत्येक प्रकारचे कपडे सगळ्यांनी घातलेच पाहिजेत असं मला वाटतं. इथे संध्याकाळचं जेवण बनवायला घेतलं, आमचा चहा वगैरे झाला आणि मग मी कणिक भिजवून ठेवली आणि मी सगळं स्वयंपाक करत होते. पण हे बोलले की जाऊ देत, सगळं नको आवरत बसू, आता केलं आहे ना एवढंच बस झालं, चला आपण पटकन बाहेरून जाऊन येता. कारण इथं एवढं काय सिटी टाईप नाही आहे. 8-8:30पर्यंत सगळीच दुकानं बंद होतात, थोडीफार राहतात, म्हणजे किराणा माल असेल, भाजीपाला असेल, ह्या गोष्टी राहतात. पण बाकीच्या काही गोष्टी घ्यायच्या असेल ना मग ते थोडंसं बंद होऊन जातं. म्हणून हे बोलले की लवकरच जाऊन येऊयात आपण, परत मग उशीर करायला नको, आल्यानंतर ना तुला काय जे बनवायचं आहे ते बनव. मी डाळ भाताचा कुकर लावलेला होता, कणिक भिजवलेली होती आणि किचन ओट्यावरतीचा सगळा राडा आवरलेला होता. आल्यानंतर ना मग भाजी फोडणी द्यायला घेतली. सगळं सामान तसंच ठेवलेलं होतं कारण माझी सगळी कॅपॅसिटी संपलेली होती. पुढे जाऊन ते तुम्हाला दिसेलच. आणि खरंच सांगते, आज दिवसभर थोडंसुद्धा बसायला भेटलं नाही, सारखं काही ना काहीतरी काम सुरूच होतं, त्याच्यामधून कॉल सुरू होते, त्याच्यामुळे बाकीचं काही व्हिडिओ शूट करता आला नाही. जेवढा मी व्हिडिओ शूट झाला तो तुमच्यासोबत शेअर केला आहे आणि आज खूप दिवसांनी व्हिडिओ बघताना तुम्हाला पण खूप जास्त आनंद होईल. मी मुगाच्या डाळीची आमटी बनवत होते. उपवास असला ना तरी पण असं स्पायसी काय खायला खूप जास्त आवडतं ह्यांना, म्हणून मग मी आपलं साधं सिंपल बेत बनवलं होतं. असं ह्यांचं नसतं की काहीतरी स्वीट असू देत, काही नाही, तिखट भाजी, चपाती, भात आणि सॅलड असेल ना तरी पण बस होऊन जातं. आणि इथं भाजी फोडणीला दिली, मस्त अशी भाजी तयार झाली थोड्याच वेळात आणि ही भाजी त्यांना खूप जास्त आवडायला लागली. सोबतच सॅलड होता. आज मस्त आंबा आणला होता, इतका गोड होता ना की काय सांगू तुम्हाला, असं वाटत होतं की वेगळंच काहीतरी खाते, म्हणजे स्वीटच काहीतरी खाते असं वाटत होतं. चपाती रेडी होती, तर मस्त पापड भाजले होते, तळले नव्हते पापड. आणि त्याच्यानंतर ना भात, असं मस्त पोटभर जेवण केलं. आणि हे बघा कसं ऑफिसचं काम करत बसल्यात, म्हणजे जेवण बनवून ठेवलं, जेवायला घेणार तोपर्यंत ह्यांचा ऑफिसचा कॉल सुरू झाला. आणि दिवसभर कंटाळलेला माणूस परत घरी येऊन काम करायचं म्हटलं की कधीतरी थोडीफार चिडचिड करतोच. असं लॅपटॉप घेऊन त्यांचं काम चाललेलं होतं. आणि आम्ही नंतर जेवण वगैरे केलं. धनुषची मस्ती सुरूच होती, त्याने पण मस्त पोटभर जेवण केलं. धनुष 2-3 दिवस झालं काहीच खात नव्हता, पण आज मस्त त्यानं पोटभर जेवण केलं. आणि ना मला खूप जास्त कंटाळा आलेला होता, म्हणून मी जी काय आपली भांडी आहेत ना ती सगळी रिकामी करायला घेतली. आणि भांडी घासायची माझी अजिबात कॅपॅसिटी नव्हती. म्हटलं चला आता सकाळचा टिफिन पण नसतोय तर सगळं आवरता येईल उशिरा. आणि आता गावाकडे लवकर उठायची सवय लागली, तर सो पुण्यात आल्यामुळे पण तीच सवय लागली. पहिलं मी खूप जास्त उशीरपर्यंत झोपून राहायचे, पण आता नाही, सकाळची लवकरच जाग येते. म्हटलं सकाळी उठल्यानंतर ना येतील हे कामं करता, हे काय रोजचंच आहे. आणि आज सांगते एवढं काम केले पण मनासारखं काम काहीच झालेलं नव्हतं. म्हटलं आता उद्या किचन ट्रॉल्या वगैरे जे काय आहे ना ते साफ करायला घेऊ हळूहळू, एवढं काय लोडणं सगळं करायचं नाही, कारण मागच्या महिन्यात जो तब्येतीचा मला त्रास झाला आहे ना तो आत्ता परत व्हायला नको, म्हणून जी काही कामं आहेत ना ते सगळी हळूहळू चाललेली आहेत. मोबाईलमुळे मला मानेचा खूप जास्त त्रास होतो. म्हणजे इतक्या दिवस मी तुम्हाला सांगितलं नव्हतं की मला काय त्रास होतोय, ते आज तुमच्यासोबत शेअर करते. की मला वाटत होतं माझ्या डोक्यामध्ये गाठ आली आहे, पण ती गाठ वगैरे काहीच नव्हती.
मोबाईलचा अतिवापर केल्यामुळे मला मानेचं दुखणं सुरू झालं आहे आणि हे प्रत्येक यूट्यूबरला असं होतंच, म्हणजे जास्त करून मोबाईल ज्यांच्या हातामध्ये असतो ना त्यांना हा त्रास होतोच. आणि माझं असं होत होतं ना, एका जागेवरती पडायचं आणि मोबाईल बघत बसायचं किंवा एडिटिंगला मला दीड दीड दोन दोन तास कंटिन्युअसली एका जागेवरती बसावं लागतं, त्याच्यामुळे हा मला त्रास होतो आहे. गाठ वगैरे माझ्या केसामध्ये काहीच नाही आहे, म्हणजे डोक्यामध्ये, आणि मी ते टेन्शन घेतलं होतं की माझ्या डोक्यामध्ये गाठ आहे. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.